नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपल्याला www.mahacmletter.in या वेबसाईटवर आपला अभिप्राय अपलोड करायचा आहे. यासाठी वेळ आहे आज सकाळी 9 ते उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत. सुरुवातीला आपण www.mahacmletter.in या वेबसाईटला लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मोबाईलचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्या मोबाईलचा नंबर टाकायचा आहे. हा नंबर आपल्याला कन्फर्म करण्यासाठी पुन्हा एकदा टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा येईल, तो व्यवस्थितपणे भरायचा आहे. त्यानंतर लोडिंग चालू होईल. विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव, आपल्या दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेचा जिल्हा व तालुका निवडायचा. त्यानंतर अभिप्रायाचा जो फोटो आहे तो आपण त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन असा अभिप्राय मिळतो. त्यावेळेस आपले काम किंवा अभिप्राय हा भरून झाल्याचे पूर्ण होते. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.